आजचा राजीनामा ही एक प्रकारची कबुलीच. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर संभाजीराजेंची पहिली प्रतिक्रिया. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या घटनेचे थरकाप उडवणारे फोटो व्हायरल झाले आहे. संतोष देशमुख यांना अंतर्वस्त्रावर बसवून आरोपींनी राक्षसी वृत्तीने मारहाण केल्याचे फोटो माध्यमातून समोर आल्यानंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतो आहे. त्यानंतर राजकीय दबाव वाढताच मंत्री धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर राज्यभरातून तीव्र भावना व्यक्त होत असून गेल्या 2.5 महिन्यांपूर्वीच हा राजीनामा घ्यायला हवा होता असं विरोधकांकडून म्हटलं जात आहे. तर मंत्री पंकजा मुंडेंनी राजीनाम्यावर आपली भूमिका स्पष्ट केली असून धनंजयला मंत्रिपद द्यायला नव्हते पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. आता स्वराज्य पक्षाचे संस्थापक आणि माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर परखड भूमिका मांडली आहे. तसेच मंत्रिपदाचे कवच घालून तुम्ही आरोपपत्र दाखल करण्याची वाट पाहत होता का असा सवालही संभाजीराजेंनी विचारला आहे.
धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिला आणि मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला. मी 2.5 महिन्याच्या अगोदर पहिल्यांदा महाराष्ट्रात मी होतो ज्यांनी सांगितलं की धनंजय मुंडेंना नुसता राजीनामा तरी द्यायला नाही पाहिजे, तर धनंजय मुंडेंची हक्कलपट्टी व्हायला पाहिजे होती. असो, 2.5 महिन्याच्या नंतर त्यांनी राजीनामा दिला, पण राजीनामा देऊन विषय संपत नाही. सरकारने ज्या पद्धतीने SITच्या माध्यमातून असेल किंवा अनेक यंत्रणाच्या माध्यमातून असेल जो तपास केलेला आहे, ह्याच्यापेक्षाही पुढे जाऊन सखोल तपास होणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये तो वाल्मिक कराडाच्या पासून आणि कोणकोण त्याच्यामध्ये लोक हे दडलेले आहेत या क्रूर हत्येच्या माध्यमातून, किंबहुना हे जी दहशत या बीडमध्ये निर्माण केलेली आहे हे सगळ्यांना पुढे आणणं गरजेचं आहे. म्हणून नुसतं धनंजय मुंडेचा राजीनामा झाला याच्यावर चर्चा न नुसतं चर्चा चर्चा करत राहण्यापेक्षा पुढं सरकार काय करणार आहे आणि ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे ते काल समोर अनेक पिक्चरच्या माध्यमातून, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेले आहे. तुम्ही नेमकं पुढे कसं जाणार आहे ह्याच्यावर सुद्धा सविस्तर पद्धतीने सरकारने सांगावं. इथं कोणाचं अभिनंदन कोणाचं कौतुक करण्यापेक्षा महाराष्ट्राला, या शिवाजी महाराजांच्या शाहू आंबेडकरच्या महाराष्ट्राला न्याय मिळण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर सगळे निर्णय घ्यावेत अशी माझी सरकारला सूचना आहे.
ज्या पद्धतीने पद्धतीने जे फोटो आहेत ते समोर येत आहेत. सरकारला राजीनामा घ्यायला इतका वेळ का लागला असा देखील प्रश्न उपस्थित केला जातो.
नाही, निश्चित आहे. मला तर असं वाटत होतं की मी पहिलं ज्यावेळी गेलो तो तिथं गावी, आणि गावी गेल्यावर मी पहिला होतो महाराष्ट्रात ज्यांनी सांगितलं की वेळ घालू नका आणि राजीनामा म्हणजे यांची हकलपट्टी करायला पाहिजे. 2-2.5 महिने घालवले आणि वर हा माजी मंत्री म्हणतो की माझ्या वैद्यकीय माझ्या अडचणीच्या मी राजीनामा देतो. किती मगरूरपणा आहे हा. की एवढं होऊन सुद्धा हा मगरूरपणा, त्याच्यावर का कोण बोलत नाही? devendrafadnavis असतील, अजितदादा असतील, पहिल्या दिवशीपासून मी सांगत होतो. काल सुद्धा अजितदादा म्हटले नंतर बोलतो नंतर बोलतो. devendrafadnavis सुद्धा नुसतं ऐकून घेत होते. आणि म्हणून महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने, मला कुठल्या दुसऱ्या राज्याशी तुलना करायची नाहीये, पण महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने सुसंस्कृत महाराष्ट्र ठेवायचं असेल तर कडक ते कडक कारवाई पाहिजे. राजीनामा नुसतं घेऊन चालणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.